नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आता थंडी कमी झाली, उन्हाळा पण जाणवायला लागलाय आणि आता खूप दुपारच्या पारी असं उकडत. बाळांनो, आज तुमच्यासाठी ना मी छान रेसिपी घेऊन आलेली. मला आहे ना खूप कमेंट आल्या होत्या, आजी तुम्ही रेसिपी बनवून दाखवा. चला आता रेसिपीला सुरुवात करू. मी आज तुम्हाला आहे ना बाळांनो सलाड बनवून दाखवणार आहे आणि ते सलाड आहे ना आपलं वजन कमी करण्यासाठी बरं का. याच्यामध्ये काही आपण मोड आलेले कडधान्य वापरणार आहे, काही फळभाज्या वापरणार आहे. खूप सारं प्रोटीन असलेलं सलाड आहे बरं काही. चला आता आपण साहित्य पाहू. मी ना इथं सगळं साहित्य काढून घेतलंय. आता सलाड बनवताना तुम्हाला एक एक साहित्य सांगते काय काय घेतलं ती. सगळ्यात पहिल्यांदा ना ही मोड आलेली मटकी घालू. आता हे मोड आलेले मूग, हे भिजवलेले हरभरे. मी येत ना हे कडधान्य ना माझं घरचंच आहे आणि मी याला ना घरीच मोड आणलेली येत आणि तुम्ही ना घरीच मोड आणा, अशी विकतचे नका वापरू, त्याला येत ना पाणी नाही चांगलं वापरीत. आता या कडधान्याला मोड कसे आणायचे ते सांगते तुम्हाला. हे कडधान्य ना चांगलं स्वच्छ धुवायचं आणि पाण्यात भिजायला घालायचं. सकाळच्या पारी काय करायचं, फडक्यात बांधून ठेवायचं, नाही तर मग चाळणीमध्ये ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. खूप भारी मोड येतात, पण रात्रीचं भिजायला घालायचं. आता ही बारीक कापलेला टमाटर घालू, ही बारीक कापलेली काकडी, हे डाळिंबाचे दाणे, ही बारीक कापलेला गाजर, हा कांदा, हे उकडलेला बटाटा किसून घेतलाय हे घालू, हे मिरचीचे तुकडे बारीक करून घेतले, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, ही काळी मिरी पावडर, हे 1 चमचा चाट मसाला, ही वरून हिरवी कोथिंबीर घालू. वरून अर्धा लिंबू पिळू. याला आहे ना आता छान मिक्स करून घेऊ.
ही सलाड खायला ना खूप भारी लागत बरं का. आणि तुम्ही ना जास्त तिखट खात नसते ना तर मिरची नका घालू. आजकालचे मुला मुली जिमला जाते, व्यायाम करते, त्यांच्यासाठी नाही सलाड खायला तर खूपच भारी आहे. आणि त्यांना सांगितलं बी असन खायला. तर बाळांनो तुम्ही पण ही सलाड बनवा, खा. आणि तुमचं सलाड कसं झालं मला सांगायला विसरू नका बरं का, कमेंट करून नक्की सांगा. ज्याचं वजन जास्त आहे ना त्यांनी व्यायाम करीत जात जा आणि खाण्यापिण्यावर पण लक्ष देत जात जा. आणि बाहेरचे पदार्थ आहेत ना अजिबात खायचे नाहीत, ते आपल्या शरीराला चांगलं नसतं. आणि भूक लागली ना तुम्हाला त्याच्यात असं सलाड बनवून खा, हे किती कमी चांगलं असतं आपल्या भुकेला. चला बरं, आजीचं सलाड आवडला असतं ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटी पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला.